रात्री माझ्या स्वप्नामध्ये नाही का लैला मजनू आले होते. मला विचारू लागले का भाऊ म्हणे, आमच्या जमान्यात प्रेमासाठी म्हणत होते म्हणे का प्यार अमर होता है, तुमच्या जमान्यात म्हणत होते म्हणे का प्यार अंधा होता है. प्रेमाच्या दोन चांगल्या मिसाल भेटल्या भाऊ. आता या जमान्यात प्रेमाला कोणती मिसाल भेटल? तर मी म्हणलं भाऊ आता या जमान्यात प्यार तोतला होता है भाऊ म्हणलं. कसं म्हणते? तर म्हणलं आताचे जे प्रेम करणारे आहे ते कसे बोलते का, मेले बाबूने थाना थाया, मेला बाबू तिदल दया था, असे बोलते म्हणलं आताचे प्रेम करणारे. थाना म्हणजे का तर खाना म्हणून विचारते ते, जेवणाले थाना म्हणते. मेरे माझ्या म्हणजे मेले म्हणते. आता माझ्या मराचं वय आलं बापू, आणि मेले बाबू ने थाना थाया ते कैसा खाया था किधर खाया मुझे कुछ नहीं पता ना बाबा ले, मैं तो तोतला प्रेम कहूँगा इसको, अभी कोई नहीं कहेगा बाबू ये प्यार अमल होता है, प्यार अंधा होता है, प्यार झुकता नहीं है, इतना नहीं, अभी प्यार तोतला होता है बाबू, तोतला. हाँ.